असे दोन जिट्टू पाडायचे ना, इकडे एक इकडे एक.
नहीं।
जे की 4-4 5-5 दिवस रेकॉर्ड आहे की बिना आंघोळीचं.
कसं येताना केस असे मोकळे सोडले की पूर्ण असं गुंतागुंत होते आणि नंतर केस पण तुटतात आहे. त्यामुळं मी काय करत असते, घरून वेणी पाडून येत असते.
असे दोन जिट्टू पाडायचे ना, इकडे एक इकडे एक.
कॅमेरा नाही आणलास?
नहीं।
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे? स्वागत आहे तुमचं नवीन vlog मध्ये. आणि आज वाजले सकाळचे 9:30 आणि आता फिरायला आलो आहे आम्ही pu la deshpande garden. pu la deshpande गार्डनमध्ये सकाळी सकाळी तर कोणी नसतंय आणि आम्ही तर सकाळी आलेलो आहे, कोणी नसतंय, त्यामुळे आम्हाला टाईमच भेटतो की सकाळचा टाईम असतो आम्हाला फिरायला. आणि एकदम मस्त आहे, लांबून पाहिलं तर छान दिसतंय. तर तुम्हाला पूर्ण pu la deshpande garden दाखवूया. तर चला vlog कंटिन्यू करा.
आणि गार्डन मध्ये फिरण्यासाठी ना सकाळचीच वेळ छान असते, कारण फ्रेश वातावरण असते. सायंकाळची पण असते, सायंकाळी गर्दी असते, त्यामुळे म्हणजे मस्त वाटते सगळ्या असं माणसांमध्ये वगैरे. पण आहे ना सकाळ सकाळचं वातावरणच काही वेगळं असतं फिरण्यासाठी म्हणलं तर. सगळं असं फ्रेशनेस असते ना, खूप फ्रेश होते माणूस.
अच्छा।
असे छोटीशी नदी पाहायला किती मस्त वाटते. आणि गार्डन मध्ये पूर्ण स्वच्छता आहे बघा, मस्त आहे.
गाईज, आम्ही पाठीमागे आलो होतो तरी बी मला वाटतं 1-1.5 महिन्याखाली आलो असेल. त्यावेळेस तर ही नदी वगैरे पूर्ण बंद होती, काही तरी पाण्याचा प्रॉब्लेम होता.
बांधकाम सुरू होतं ना तेव्हा, काम सुरू होतं आणि रोपटे पण नवीन लावले होते आणि झाडाची कटाई वगैरे नाही केली.
हां.
बघा काही कावळे पण आंघोळी करायलेत.
चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या?
त्यांचा सकाळचा वेळ किती छान आहे, कारण कावळ्यांना हीच वेळ मिळते ना, कारण नंतर सायंकाळी जास्त लोक असतात ना, त्यामुळे ते भीतीनं नाही येत, झाडावर बसलेले असतात. त्यांचा पण आपला सकाळ टायमिंग आहे ना आंघोळीचा. तुम्ही केली ना?
गाईज बघा, मला विचारते तुम्ही आंघोळ केली का? मी तर दररोज आंघोळ करतो आणि मला दररोज सकाळी याच्यामुळे की जर मी सकाळी देवांची मला पूजा करावं लागते हॉटेलला जाऊन आणि ते आंघोळ केल्याशिवाय ते शक्यच नाही. आणि मला विचारते की आंघोळ केली काय, जे की 4-4 5-5 दिवस रेकॉर्ड आहे की बिना आंघोळीचं.
नहीं, मैं नहीं मानता।
तर गाईज कमेंट करून नक्की सांगा आंघोळ करणं चांगलं आहे का नाही ते.
नाही तसं नाही, मी लेट करत होते कारण माझे क्लास राहत होते ना सकाळी सकाळी, मग सकाळी सकाळी मी करत नव्हते, क्लास झाल्यानंतर करत होते, असं होतं.
अच्छा, काही छोटंसं बांबूचं झुडूप किती छान दिसतंय ना.
गाईस तुम्ही पाहू शकता इथे ना आता कावळे पोहत आहेत आणि सायंकाळी ना छोटे छोटे जे लेकरं फॅमिलीज येतात ना फिरण्यासाठी, तर ते छोटे छोटे लेकरं इथे आंघोळी वगैरे करतात, तर खूप भारी वाटते. ते तुम्हाला ते नक्कीच दाखवेल, सायंकाळी पण आम्ही येणार आहे. तर काय तिथे बसण्याची व्यवस्था ना खूप आहे, खूप भारी आहे असं मस्तपैकी. आणि तिकडे पण असे ना छोटे छोटे असे हॉल बनवलेले आहेत, तर तुम्हाला दाखवलं मी ते असे झोपडी टाईप बनवलेले आहेत बसण्यासाठी. तर मस्त तिथे बसून ना गप्पा गोष्टी खूप चालत राहतात. तर हे बघा मस्त साईडनं बसतात.
चल
तर हे बघा, हे नंतर झाडून वगैरे काढून घेतील थोड्या वेळानं. काय
काय नाही, कारंजा किती मस्त दिसते ना तो.
थकवा आलाय? हा इथून खूपच भारी वाटतंय. हा हे गाईस बघा, हे गावाकडे पाहायला मिळत असेल हा, कारण गावाकडे ही हळद असते. तर ऍक्च्युली मला ते नाव आठवणच आलंय, पण मला माहिती आहे हे चेहऱ्यासाठी असते ना, लावण्यासाठी स्पेशली. हे बघा बैठण्यासाठी व्यवस्था. हे बघा पाठीमागे पण आहेत झाडं वगैरे खूप आहेत आणि इकडे पण वर बसतात. इकडे पाणी खाली आलेलं आहे आणि इकडे बघा छोटासा ब्रिज आहे.
आ जाओ कॅमेरामॅन, आ जाओ.
आज मी कॅमेरामॅन झालेली आहे, रोज त्यांनी असते, कारण माझ्या हातात ना कॅमेरा गुपचूप राहत नाही, म्हणजे असं कुणीकडे पण जाते. तर हे बघा असं पूर्ण डोंगर टाईप केलेले आहे आणि इथे ना असं हे ब्रिज केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूला मस्त झाडं पण आहेत
गाईज वरतून मस्त छान दिसतं pu la deshpande garden, पूर्णला पूर्ण दिसतं.
आणि फोटोशूट करण्यासाठी ते एक नंबर आहे.
परमिशन घेतल्यानंतर असेल ना अलाउड?
कॅमेरा अलाउड नाही आहे, फक्त मोबाईलचा कॅमेरा अलाउड आहे.
हां.
एकदम छान गाईज. हे थोडंसं डबकं आहे, याच्यामध्ये मोठा कारंजा आणि छोटा कारंजा आहे. इथे एक हे छोटंसं हे इथे एक छोटंसं डबकं आहे आणि याच्यात एकदम रंगीबेरंगी मासोळ्या पण आहेत.
हो, आंबे कधी येत असतात?
आंबे आता फुलोरा आला म्हणजे दोन महिन्यात येतील आंबे.
आपण येऊत आल्यानंतर.
तोपर्यंत संपले असतील.
<laughs> नाही, आल्या आल्या येऊ.
गाईज गार्डनमध्ये थोडीशी छोटीशी टेकडी आहे आणि मस्त त्याच्यावरती पायऱ्या वगैरे केल्यात. हे किती मस्त सजवलेलं आहे, एकदम छान वाटतं.
तिथे आंब्याचे झाड खूप आहेत. तिथे काय, इथे पण एक आहे. आपण येताना पण एक दोन होते ना.
गजे पाठीमागचे जे झाड आहेत हे किती एकदम सुंदर सुंदर दिसतात. पूर्ण एका साईडने पूर्ण हे केलेले, एकदम मस्त वाटतंय.
तर गाईस अलीकडे छोटीशी नदी आहे, पलीकडे तलाव आहे छोटासा, आणि मध्ये बघा हे झाडं लावलेले आहेत, एकदम भारी. यांची कटाई पण खूप छान केलेली आहे, खूप भारी वाटते हे दृश्य.
इकडे वरती पण हे छोटे छोटे किती छान कट केलेले आहेत.
<laughs> तिकडे पाहिले. तर गाईज पार्क मध्ये ना सहल आलेले छोट्या छोट्या लेकरांची, खूपच भारी आहे, खूपच भारी वाटते त्यांना पाहिलं की मस्त उड्या मारता येते, भारी वाटते. तर आजचा vlog आपण इथे सेंड करू. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका. तर चला गाईज, भेटूया आपण पुढच्या vlog मध्ये. Bye bye.